नमस्कार मंडळी, आज आपण आलोय मानखुर्द महाराष्ट्रनगर मुंबईमधील मर्क्युरी या स्कूलमध्ये लहान मुलांचे कलाविष्कार पाहण्यासाठी. आज या शाळेने मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक अनोखं विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं आहे. चला तर मग या छोट्या मुलांच्या विश्वात जाऊन त्यांचे कलारंग पाहूया. या विज्ञान प्रदर्शनात मुलांच्या सहभागासाठी पालकांची आणि मुलांच्या शिक्षकांची मेहनतसुद्धा दिसून येत होती. या प्रदर्शनात जंगलातले प्राणी, पाण्यात राहणारे प्राणी, बाष्पीभवन प्रक्रिया, मोटरगाड्यांचे ट्रान्सपोर्टेशन, मंगळयान, सौरमंडळ, झाडाच्या अवयवांची माहिती अशा बऱ्याच वैज्ञानिक विषयांवर मुलांनी आपले देखावे सादर केले होते. विशेष म्हणजे लहान वयातच मुलांमध्ये विज्ञान, निसर्ग याबद्दल तसेच निसर्गात घडणाऱ्या विविध घटना आणि मानवाने विज्ञानाच्या सहाय्याने लावलेले वेगवेगळे शोध याबद्दलची जागरूकता तसेच संवेदनशीलता निर्माण व्हावी म्हणून मर्क्युरी स्कूलने राबवलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य असाच म्हणावा लागेल. वॉटर ॲनिमल कोणाचे आहे ते? कोणी बनवलेत? वॉटर ॲनिमल कोणाचे आहेत? हे कोणाचं आहे? <laughs> आणि तुझं काय आहे हे? काय काय बनवले? अरे वा, वाईल्ड ॲनिमल बनवले. तुझं नाव काय? काय काय? आरोही मंगेश गौतम. हां.
तू काय बनवलंय? Part of plant. अरे वा, काय नाव तुझं? परसा. आणि काय काय बनवलंय तू हे? काय पण ट्रीचे पार्ट बनवले ना, प्लांट है ना? लीफ आहे आणि काय आहे? फ्रूट आहे. काय part of plant, leaf, fruit, अजून काय आहे? ग्रो मोर प्लांट्स, रूट आहे, है ना? हा. कुठल्याही विषयाची गोडी वाढल्यासच त्या विषयाबद्दल कुतूहल आणि आकर्षण दोन्ही तयार होतात. म्हणूनच मुलं लहान असताना त्यांचं भविष्य घडवणाऱ्या अशा विषयांचे प्रदर्शन वारंवार होत राहिलं पाहिजे. इतर शाळांमधूनही अशा प्रकारची प्रदर्शनं भरवणं मुलांच्या अंगीभूत कलांना वाव देणारी ठरतील यात शंकाच नाही.
हे कोणाचं आहे?
माझं
<clears throat> काय नाव तुझं?
Transport, water transport, land transport.
Land transport आहे?
हा, transport, water transport, land transport.
अरे वा, नाव काय तुझं? तुझं नाव काय?
Gaurav Sagar Mansale.
अरे वा, छान बनवलं. हे कोणी बनवलं?
ह्यानी.
हे काय आहे माहिती आहे? काय आहे? हा सांग, काय आहे? पार्ट ऑफ प्लांट्स है ना, सगळे पार्ट्स आहेत त्याचे. फ्रूट लिहिलंय, लीफ लिहिलंय ना, फ्लॉवर, हा रूट्स आहेत. <laughs> तू काय बनवलं?
Water cycle.
अरे वा, वॉटर सायकल, व्हेरी गुड. हिच्याकडे काय आहे? First aid box. हा आहे, आतमध्ये सामान आहे.
सामान नाही.
अरे वा, डेटॉल वगैरे सगळं, व्हेरी गुड. हा सगळं आहे, है ना, असं दाखवायचं त्यांना. तुझं नाव काय?
इशिता किशोर देवकर.
इशिता. तुझं नाव काय?
शानी परी.
काय काय?
शानी परी.
हा, गुड गुड गुड. ए रॉकेटवाला कोण आहे?
सांग काय बनवलंय?
काय बनवलंय सांग.
सांग सर.
नाव काय तुझं?
शोनक सांग.
तुझं नाव सांग, जोरात सांग.
जोरात सांगते ना, आवाज नाही गेला.
अरे वा. तुम्हाला हे प्रदर्शन कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.
सौरमाला. काय नाव तुझं?
संस्कार.
अरे वा, तू काय बनवलंय? हे कोणाचं? तुझं आहे? काय आहे? अर्थ. अर्थ कुठे आहे याच्यामध्ये? सौरमंडल आहे ना हे सगळे तारे ग्रह आहेत ना सगळे, आहे ना? हा, गुड. हे रॉकेट कोणाचं? रॉकेट पण तू बनवलं? हा. अरे वा, अरे मूव होतंय. Good good good. हा, सोलार सिस्टम. तू काय बनवलं? रॉकेट. अरे वा, नाव काय तुझं? खुशी. हा, तू काय बनवलं? Water cycle, very good. आणि तो सोलार सिस्टम. तुझं नाव काय? तुझं नाव?